हाय हॅलो नमस्कार. माझ्या चॅनलवरती माझ्या सर्व गोड ताईंचे आणि तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक लवकर होण्यासाठी वेळेचा फायदा कसा करून घेता येईल आणि कशा प्रकारे लवकरात लवकर स्वयंपाक होईल हे बघणार आहोत. पुरणपोळी म्हटले की सुरुवातच कशी करायची बऱ्याचदा समजतच नाही आणि जी काय एनर्जी आहे ती विचारांनीच संपून जाते. तर चला झटपट स्वयंपाक कसा करायचा ते पण टेन्शन न घेता ते बघू. तर काय करायचं, तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहे म्हणजे पुरणपोळी सोबत अजून काय काय बनवणार आहे याचं प्लॅनिंग स्वयंपाकाच्या आधीच करून ठेवायचं. मी या ठिकाणी आधीच प्लॅनिंग केलं होतं की मला काय काय बनवायचं, म्हणून मी पटपट अशी झटपट स्वयंपाकाला सुरुवात केली. तर बघा, गुळवणी बनवायला गॅस आणि वेळेची दोन्हींची पण बचत होईल म्हणून मी फक्त पाणी घेतले आणि त्यात गुळ बारीक करून घातला आणि साईडला ठेवून दिले. म्हणजे काय होईल, बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत गुळ पाण्यामध्ये विरघळला आणि शेवट फक्त काय करायचं, गुळवणी गरम करायची. तर गुळवणी आपली तयार होती. त्यानंतर लगेचच एका गॅसवर मी भात घातला आणि आणि एका गॅसवर लगेच डाळ शिजायला घालणार आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपण एकाच कुकरचा वापर करतो, तर काय होतं, कुकर आपण आधी डाळीचा लावून देतो, मग डाळ शिजूपर्यंत ना आपल्याला वाट बघायला लागती, कुकर थंड होऊन द्यायला लागते आणि त्यानंतर आपण त्या कुकरमध्ये भात घालतो. तर तसं न करता वेळ वाया न घालवता एका गॅसवर लगेच डाळ शिजायला घालून द्यायची आणि एका गॅसवर भात घालून द्यायचा. तोपर्यंत जी बाकीची आहे ती तयारी पण आपल्याला करता येते. म्हणजे एका सोबतच दोन्ही पण कामं होतात, डाळ पण शिजून होती आणि भात देखील. तर बघा, दोन्ही कुकर लावल्यानंतर वेळ वाया न घालवता किंवा डाळ शिजते, भात पण होतोय, त्यानंतर बाकीचे जेवण बनवायचे म्हणून बसून आराम करत नाही बसायचा किंवा इकडे तिकडे फिरत नाही बसायचं, तर लगेच बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तर बघा, या ठिकाणी डाळ आणि भात शिजूपर्यंत मी लगेच भज्याच्या पिठाची तयारी करायला सुरुवात केली. जे काय भज्यासाठी लागणारं सामान आहे ते आधी मी पटपट चिरून घेते आणि त्यानंतर पीठ व्यवस्थित असं मुरायला लावलं ना तर भजे देखील छान होतात आणि फुगतात देखील. तर बघा, या ठिकाणी माझं तेच चालू आहे. लगेचच मी भज्याच्या पिठाच्या तयारीला लागले. आता व्यवस्थित असं भज्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये जे काय सामग्री आहे ती व्यवस्थित अशी टाकून घ्यायची. एकदमच सगळी कामं करायची म्हणजे काय विसरत वगैरे नाही, पटपट आपली कामं देखील होतात.
तर आज होता गुरुवार आणि मी स्वामी महाराजांचे उपवास वगैरे करते, तर स्वामी महाराजांना कांदा आणि लसूण चालत नाही, म्हणून या ठिकाणी मी एकदम साधे आणि सिंपल भजी बनवणार होते. तर फक्त मी भज्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घातली, थोडीशी हिरवी मिरची, थोडेसे जिरे आणि थोडासा ओवा वगैरे घातला आणि बेसन पीठ पाहिजे तेवढं घेतलं आणि या ठिकाणी मी घालत आहे सोडा. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पाणी घालून आणि हे मिक्स झाल्याच्या नंतर हे मी साईडला ठेवून देणार आहे आणि लगेचच बाकीची जी कामं आहे त्यांना सुरुवात करणार आहे. तर बघा या ठिकाणी हे मिक्स करते तोपर्यंत डाळीला देखील शिट्ट्या होत आहे व्यवस्थित. तर बघा पीठ असं व्यवस्थित मी तयार करून ठेवलं. आम्ही दोघंच आहे, त्यांना तर काय भजी आवडत नाही म्हणून मुलं आणि मीच फक्त आमच्या तिघांसाठीच मी या ठिकाणी भज्याचं प्रिपरेशन केलं, जास्त काय बनवत बसत नाही. तर या ठिकाणी भज्याचं पीठ देखील मी व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून दिलं. लगेचच कणिक मळायला सुरुवात केली. कणिक आधी मळून घेते, कारण काय होतं नंतर कणिक छान असं मुरतं आणि पोळ्या देखील छान अशा टम्म फुगतात. तर या ठिकाणी माझं एकाच वेळी <laughs> दोन तीन कामं चालू होते. एका साईडला भाताचे कुकर पण चालू होता, एका साईडला डाळीचा पण कुकर चालू होता आणि लगेचच मी भज्याचं पीठ मिक्स करून साईडला ठेवून दिले आणि आता व्यवस्थित असं पीठ देखील या ठिकाणी मी छान असं मळून घेतलं आहे. व्यवस्थित पीठ मळलं ना तर पोळ्या मस्त होतात. तर बघा पीठ देखील या ठिकाणी माझं तयार झालं आहे. माझं किचन ओटा छोटा आहे म्हणून मी किचन ओट्यावर जास्त काय पसारा घालत बसत नाही. जेवढं जेवढं होईल तेवढं पटपट असं साईडला ठेवत असते. आणि काय होतं मुलं पण येता जाता इकडे तिकडे हात लावतात, त्यांना उगाच चटका वगैरे नको बसायला, म्हणून जेवढं जेवढं माझं जेवण वगैरे तयार होईल तेवढं मी खिडकीत ठेवत असते. खिडकीत वगैरे ते काय हात लावत नाही आणि माझं देखील लक्ष असतं. तर बघा या ठिकाणी भात झाला आणि भात एका साईडला खिडकीमध्ये ठेवून दिला आणि बाकीचं लगेच जे काय आहे ते त्याच्या तयारीला सुरुवात केली. तर या ठिकाणी मी पापड आणि कुरडई व्यवस्थित तळून घेणार आहे. तर तेल गरम होते तो तोपर्यंत वेदिका आली जवळ. वेदिकाला पण कुरडई पापड दोन्ही पण आवडतात आणि वंशला देखील आवडतात. तर त्यांनी कच्चच खायला सुरुवात केली. कच्चं देखील आवडते त्यांना आणि तळून वगैरे घेतलं ना ते देखील त्यांना छान असं ते खातात. तर तेल तापते तोपर्यंत गुळ देखील या ठिकाणी मी बारीक चिरून घेते, म्हणजे वेळ वाया अजिबात घालवायचा नाही. जी कामं होईल आणि पटपट करता येईल तेवढं पटपट असं करून घ्यायचं. तर बघा तेल या ठिकाणी व्यवस्थित असं तापलं, लगेचच मी कुरडा आणि पापड तळायला सुरुवात केली. तर या ठिकाणी वेदिका आणि वंश दोघंही माझ्या जवळच उभा होते. तर त्यांना मी म्हणत होते साईडला हो साईडला, कारण काय होतं तेल उडतंय पापड वगैरे तळताना आणि उगाच त्यांच्या अंगावर नको उडायला. बघा वेदिका सारखी जवळजवळच असते माझ्या, अजिबात असं साईडला होत नाही. आणि तिचं या ठिकाणी चालू होतं कच्चच खायचं काम.
तर बघा कुरडई पापड व्यवस्थित असं तळून झालं आणि ते देखील मी साईडला खिडकीमध्येच ठेवून दिलं. लगेचच मी भजी तळायला सुरुवात केली. गॅस पण चालू आहे, तेल देखील तापलेलं आहे. मग लगेचच तळून घेते आणि भजे गरम गरम ना स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचे, गरम राहतात, थंड होत नाही. तर पाठीमागे बघा दादाची मस्ती चालू होती <laughs> आणि काहीतरी गाणं गुणगुणत होता म्हणून मला हसू येत होतं. तर या ठिकाणी बघा आता त्यांनी जी टोपली वगैरे आहे ती देखील डोक्यात घालून घेतली. आता याचं बघून वेदिका पण येणार आहे, वेदिका पण डोक्यात घालून घेते. तर यांचं छान असं जमतंय, काही ना काही दोघांची मस्ती चालू राहते. <laughs> तर बघा मी बोललेच होते वेदिका येणार आणि ती देखील डोक्यात घालून घेणार. तर तिने देखील एक टोपली छान अशी डोक्यात घालून घेतली आणि मला म्हणते मम्मी हॅटे. त्यांना दोघांना कुरडई पापड आवडतात, तर मला नैवेद्य दाखवायचा आहे, पण मुलांना मुलं ही देवाघरची फुलं असं म्हणतात ना, तर त्यांना मी आधी खायला देते, कारण एवढा वेळ ते तर काय थांबणार नाही आणि येता जाता खायला तर मागतच आहे, म्हणून त्यांना एका प्लेटमध्ये देते. तर बघा मी सहाला जेवण बनवायला लागले होते, आता वाजले साडेसहा आणि वेदिका अजून चहा दूध पिली नव्हती, कारण तिचं दूध गरम होतं आणि थंड होण्यासाठी ठेवलं. तिचं दूध थंड होईपर्यंत म्हटलं चला स्वयंपाकाच्या तयारीला लागावा. तर अर्ध्या तासात माझा बराचसा स्वयंपाक झाला, म्हणजे भात देखील झाला, डाळ देखील शिजून झाली, पापड कुरडई मी तळून घेतले आणि भजी देखील माझे तळून झाले होते. आणि भजी झाल्यानंतरच मी तिला दूध वगैरे जे आहे या ठिकाणी पाजायला आले होते. तर बघा तिला दूध पाजता पाजता दादांनी देखील <laughs> टोपलीमध्ये बोट गुंतून घेतला आणि माझ्याकडे रडत रडत आला, त्याचं देखील बोट या ठिकाणी मी काढलं. तर बघा मी बोलले, कॅमेरा जेव्हा चालू असतो ना तेव्हा त्याची मस्ती असते म्हणजे असतेच, आणि छान असं स्माईल तो करतच असतो. तर थोड्या वेळ मी यांच्यासोबत बसले, थोडासा धिंगाणा घातला आणि लगेचच जी काय आहे बाकीची कामं त्यांना मी सुरुवात केली. तर या दिवसात काय होतं, कुरड्या आणि पापड जास्त वेळ जर बाहेर ठेवलं ना तर लगेच नरम पडतात, कडक राहत नाही. तर मी थोडंसं थंड होऊन दिलं, भजी तळूपर्यंत ते देखील थंड झाले आणि लगेचच एका कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये भरून घेते. पिशवीमध्ये भरलं ना तर छान असे कडक राहतात. अगदी तुम्ही आठ दिवस जरी ठेवले ना तरी आठ दिवस मस्त असे कडक राहतात. फक्त कॅरीबॅगची गाठ जी तुम्ही बांधतात ना ती व्यवस्थित अशी घट्ट बांधायची. तर बघा भजी देखील या ठिकाणी थोडेसे थंड झाले आणि ते देखील एका स्टीलच्या डब्यामध्ये व्यवस्थित असे भरून घेतले.
मला कुरडई आणि पापड तळूपर्यंत आणि भजी तळून होईपर्यंत डाळीचं कुकर देखील थंड झाला होता. तर डाळ बघा एकदम छान अशी शिजली आहे. ती तिचं देखील पाणी व्यवस्थित असं काढून घेते. चाळणीमध्ये सगळी डाळ काढून घेतली, खाली पातेलं ठेवले, त्यामध्ये छान अशी पाणी निथळ आणि त्या पाण्याची ना छान अशी आमटी घट्टसर होती. आता हे पाणी मी आमटी बनवण्यासाठी वापरणार आहे, म्हणूनच आमटी मी आधी करून घेतली नाही, लास्टला ठेवली. जी काय थोडीशी डाळ आहे ती मी आमटीमध्ये घालत असते, म्हणजे शिजलेली डाळ थोडीशी आमटीमध्ये घालते आणि जेव्हा आमटीचा मसाला वगैरे काढते ना त्यात देखील शिजलेली थोडीशी डाळ घालते. छान अशी आमटी होती आणि जे घट्ट पाणी उरतं ना डाळ शिजलेलं ते देखील आमटीमध्ये घालायचं तर छान अशी आमटी तयार होते आपली आणि त्याची चव ही वेगळीच असते बाकीच्या आमट्यांपेक्षा. ही आमटी तुम्ही करून बघा, एकदम छान आणि चविष्ट होते. तर या ठिकाणी आमटी देखील मी एकदम साधी आणि सिंपल बनवणार होते. आमटीला देखील मी कांद्याचा वापर नाही केला, कारण कांदा चालतच नाही म्हटलं आमटीला देखील मी कांदा घालणारच नाहीये. तर या ठिकाणी जे काही म्हणजे डाळ आणि खोबरं एवढंच मी बारीक करून घेतलं, लसूण देखील घातलेला नाही. आता मसाल्यांमध्ये तयार मसाल्यामध्ये कांदा लसूण चटणी ही त्याचं नावच आहे, आता पर्याय नाही, ते तर घालायलाच लागणार, म्हणून फक्त तेवढा मसाला घातला, बाकी काहीच घातलेलं नाही. पुरण तयार होण्यासाठी वेळ लागतो म्हणून एका साईडला आमटीचा गॅस चालू होता. तर लगेचच मी या ठिकाणी डाळ देखील कढईमध्ये टाकली. आता यात जो मी मगाशी गूळ बारीक केला होता तो घालणार आहे. थोडीशी आधी कढईमध्ये तेल घातलं आणि तेल घातल्याच्या नंतर डाळ थोडीशी परतून घेतली. आता परतून डाळ घेतली, त्यानंतर लगेचच मी या ठिकाणी गूळ घातला आणि विलायची आणि सुंठ जे आहे ते मी लास्ट घालणार आहे. तर बघा ज्यावेळेस आपण पुरण बनवायला घेतो ना त्यावेळेस हा गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे काय होतं छान असं पुरण आपलं तयार होतं आणि जळत देखील नाही. नाहीतर मोठा जर गॅस असेल ना तर गूळ जळायला सुरुवात होते आणि कढईच्या खाली देखील लागतं. तर बघा आपल्या कढईला काहीच खाली लागलेलं नाही आणि छान असं गूळ देखील विरघळला आहे. तर या ठिकाणी माझ्या फोनची चार्जिंग संपली म्हणून मी पुढचा व्हिडिओ शूट नाही केला. तर चार्जिंग होऊपर्यंत पुरण देखील बारीक गॅसवर छान असं तयार झालं आणि भांडी जे होते स्वयंपाकाचे ते देखील व्यवस्थित असे घासून घेतले. तर बघा या ठिकाणी पुरण कसं झालं ओळखायचं, तर या ठिकाणी आपला जो चमचा आहे तो जर असा व्यवस्थित उभा राहिला तर समजा आपलं पुरण तयार आहे. आणि लगेचच पुरण जेव्हा तयार होतंय ना थांबायचं नाही, लगेच गरम गरमच बारीक करायला सुरुवात करायची, म्हणजे पटकन असं बारीक होतं. थंड जर झालं ना तर लवकर बारीक होत नाही. तर बघा पावभाजीचं हे माझ्याकडे आहे, मी त्यानेच बारीक करून घेणार आहे. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तांब्याचा जर वापर केला तांब्याच्या बुडाचा तर त्याने देखील छान असं पुरण बारीक होतं. तर बघा याचा मस्त असा उपयोग होतो. <laughs> आणि अगदी जिथं दहा मिनिटं लागायचे ना तर तिथं पाच मिनिटात आपलं पुरण तयार होतं. तर बघा छान असं बारीक करून झाले, मस्त असं पुरण बारीक होतं.
हे ना माझ्या सासूने मला दिलं, <laughs> त्यांना एक घेतलं आणि माझ्यासाठी एक घेतलं होतं, तर मला त्याने दिलं. खरंच खूप फायद्याचं आहे, मस्त असं पुरणासाठी तर याचा नक्कीच छान वापर होतो आणि पुरण देखील छान असं बारीक होतं, एकदम झटपट दहा मिनिटाचं काम पाच मिनिटात करून रिकामं होणार असं हे आहे. तर बघा जेवढं जेवढं स्वयंपाक वगैरे झाला, पुरण होईपर्यंत जेवढे जेवढे भांडे होते तेवढे मी सर्व घासून घेतले. काय काय होतं पुरणपोळीचा स्वयंपाक जर म्हटलं ना तर खूप सारे भांडे पडतात आणि जेवण झाल्यानंतर भांडे घासायचे म्हटलं कंटाळा येतो. आणि एवढं छान जेवण असताना <laughs> जेवण एन्जॉय करून नंतर भांडे घासायचे ना तर खरंच खूप कंटाळा येतो. त्यामुळे जेवढं जेवढं स्वयंपाक होईल तेवढे पटपट ज्या त्या वेळेला भांडे घासले ना तर भांडे देखील जास्त पडत नाही आणि कामं देखील पटपट होतात. तर बघा छान अशा पोळ्या देखील झालेल्या आहे. पोळ्या बनवताना देखील माझी चार्जिंग संपली म्हणून आधी दोन तीन पोळ्या माझ्या ऑलरेडी तयार झाल्या होत्या. आता ही एक पोळी तुम्हाला दाखवण्यासाठी मी बनवली. तर बघा छान असं स्वामींना देखील मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. जी रोजची देवपूजा आहे त्याच्यासमोरच मी स्वामींची देखील पूजा मांडली आहे. तर बघा या ठिकाणी भजे, पापड, कुरडई, आमटी, भात आणि गुळवणी आणि पोळी असं मी आजचं जेवण बनवलं होतं. तर व्यवस्थित असं नैवेद्य देखील दाखवून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. सर्वांना बाय बाय.